नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान संवर्धन ॲकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग 1चा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच 2.4 याच्यामधील दुसरा प्रश्न बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, प्रश्न आहे पुढील वर्गसमीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा. त्याच्यामध्ये पहिला आहे बघा, एक्सचा वर्ग प्लस 6x plus 5 बरोबर 0. आता हे दिलेलं जे समीकरण आहे ते सूत्र पद्धतीनुसार सोडवायचं आहे आपल्याला. तर काय करायचं, हे दिलेलं जे समीकरण आहे पहिल्यांदा लिहायचं, एक्सचा वर्ग एक्स वर्ग प्लस बी एक्स प्लस सी बरोबर 0 सी. काय करायची तर तुलना करायची, तुलना करू. मग आता या ठिकाणी तुलना केल्याच्या नंतर ए बी सीच्या किमती काढायच्या. एची किंमत म्हणजे एक्सचा सहगुणक, बीची किंमत ही आणि सीची किंमत ही असते. मग या ठिकाणी ए बरोबर काय येते 1, बी बरोबर 6, कॉमा सी बरोबर 5. आता काय करायचं, विवेचकाचं सूत्र जे आहे बीचा वर्ग मायनस 4ac या सूत्रामध्ये ह्या किमती ठेवायच्यात. म्हणून बीचा वर्ग मायनस 4ac बरोबर बीची किंमत आहे 6, 6चा वर्ग मायनस 4 गुणिला एची किंमत 1 गुणिला सीची किंमत 5. तर या ठिकाणी काय होते, 6चा वर्ग करायचा, किती येतो 36 मायनस 4 1 4, 4 पंचे 20 बरोबर 36मधून 20 काढायचे 16. मग आता काय करायचं तर सूत्र वापरायचं. जे चल आहे एक्स असेल तर एक्स बरोबर, एम असेल तर एम बरोबर, जे काही चल असेल त्यानुसार सूत्र घ्यायचं. आता एक्स चल आहे म्हणून एक्स बरोबर काय सूत्र आहे, मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बीचा वर्ग मायनस 4ac भागीला 2a. हे जे आहे सूत्र, या ठिकाणी त्या सूत्राचा वापर करायचा. पुन्हा ह्या काढलेली किंमत त्या सूत्रामध्ये काय करायची तर ठेवायची. म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात AC भागीला 2a हे सूत्र आहे. या सूत्रामध्ये काय करायचे, ह्या किमती ठेवायच्यात आता. मग या ठिकाणी बघा बीची किंमत किती आहे तर 6 आहे. हे मायनस 6 प्लस मायनस वर्गमुळात आता बीचा वर्ग मायनस 4ac यांची किंमत काढलेली आहे आपण, किती काढलेली आहे 16, ते ठेवायची त्याच्यामध्ये. 2 गुणिला एची किंमत आहे 1, मग मायनस 6 प्लस मायनस, आता या ठिकाणी काय होते तर 16चं वर्गमूळ निघते, 16चं वर्गमूळ किती 4, तर या ठिकाणी ते वर्गमूळ घ्यायचं 4, छेदामध्ये यांचा गुणाकार करायचं बे एक बे. म्हणून एक्स बरोबर आता या ठिकाणी हे एक वेळेस प्लसमध्ये घ्यायचं आणि एक वेळेस मायनसमध्ये घ्यायचं, कारण या ठिकाणी प्लस मायनस आहे. म्हणून या ठिकाणी काय होईल, -6 प्लस 4 छेदामध्ये 2 आणि या ठिकाणी दुसरी जी किंमत असेल ते काय करायची, किंवामध्ये घ्यायचं, किंवा एक्स बरोबर -6 मायनस 4 छेदामध्ये 2. मग आता या ठिकाणी एक्स बरोबर काय येते, -6मधून हे प्लस 4 गेल्याच्या नंतर -2 छेदात 2 राहते, बरोबर -1 येते. किंवा या ठिकाणी एक्स बरोबर -4 आणि -6 काय होतात तर -10 होतात, छेदामध्ये 2 बरोबर -5 येते. म्हणजेच -1 -5 हे काय तर वर्ग समीकरणाची मुळे आहेत. आता या ठिकाणी बघा दुसरा प्रश्न आहे, सेम याच प्रकारानुसार किंवा सूत्र पद्धतीनुसारच सोडवायचा आहे. दुसरा प्रश्न आहे एक्सचा वर्ग -3x -2 बरोबर 0. आता हे जे दिलेलं समीकरण आहे या समीकरणाची पहिल्यांदा ax वर्ग प्लस bx plus c बरोबर 0 स्वरूप म्हणजे त्याच्याशी तुलना करायची, त्याच्यानंतर ABCच्या किमती काढायच्या, त्यानंतर विवेकाच्या सूत्रामध्ये ठेवायच्या बीचा वर्ग -4ac याच्यामध्ये, आणि पुन्हा सूत्र ठेवून काय करायचं तर वर्ग समीकरणाची मुळे काढायची. मग आता या ठिकाणी बघा हे काय आहे, एक्सचा वर्ग -3x -2 बरोबर 0 ची काय करायची तर ax वर्ग प्लस bx plus c बरोबर 0 सी तुलना करू. मग आता या ठिकाणी ए बरोबर किती 1, बी बरोबर -3 येते आणि सी बरोबर -2 येते, -2. आता ह्या ज्या किमती ए बी सीच्या ज्या आहेत हे काय करायचं, पहिल्यांदा बीचा वर्ग -4ac या सूत्रामध्ये ठेवायच्या. म्हणून या ठिकाणी येते बीचा वर्ग -4ac, मग बीची किंमत येते -3, त्याचा वर्ग करायचं -4 गुणिले एची किंमत 1 गुणिले सीची किंमत -2. मग या ठिकाणी काय करायचं, या -3चा वर्ग जर केला तर तो प्लसमध्येच येतो, 3चा वर्ग 9, हे मायनस मायनस प्लस होते, 4 1 4, 4 2 8, या दोघांची बेरीज केली तर ती येते 17. मग आता सूत्र वापरायचं, सूत्र आहे चल एक्स असल्यामुळं एक्स बरोबर मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बीचा वर्ग -4ac भागीला काय येते 2a. म्हणून या ठिकाणी बीची किंमत ठेवायची, बीची किंमत -3 आहे म्हणून हे मायनस सूत्राचे झाली, मायनस असल्यामुळे ते कंसात घ्यायचं, त्याच्यानंतर हे प्लस मायनस, त्याच्यानंतर बीचा वर्ग -4ac यांची किंमत आलेली आहे 17, छेदामध्ये 2 गुणिला एची किंमत किती आहे 1.
या ठिकाणी बघायची एची किंमत 1 आहे, म्हणून या ठिकाणी काय होते, हे मायनस मायनस प्लस होते, त्याच्यानंतर हे राहते प्लस मायनस वर्गमुळात 17 छेदामध्ये यांचा गुणाकार बे एक बे. म्हणून या ठिकाणी काय करायचं, एक्स बरोबर हे प्लस एक वेळेस आणि एक वेळेस मायनस घ्यायचं, म्हणून काय करायचं, एक्स बरोबर 3 प्लस वर्गमुळात 17 छेदामध्ये 2 किंवा या ठिकाणी येते एक्स बरोबर 3 मायनस वर्गमुळात 17 छेदामध्ये 2. ही काय आहेत तर वर्गसमीकरणाची मुळे आहेत. तर अशा पद्धतीनुसार आपल्याला काय करता येते, दिलेले जे वर्गसमीकरण आहे ते सूत्राचा वापर करून काय करता येते, सोडवता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्या पुढचे जे काही उदाहरणं आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.